नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे स्टेशन येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थान या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणचा तेरावा वर्धापन दिन आहे. त्याच्याबाबतची अधिक माहिती आणि व्हिडिओ आपण लवकरच पाहणार आहोत.
तर पाच हजार वर्षापूर्वी आपल्या कमरेला झाडू होता, आपल्या गळ्यामध्ये मडकं होतं, परंतु बाबासाहेबांनी भारताचं संविधान लिहून पंचवीस डिसेंबर पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस रोजी मनुस्मृती जाळली आणि आपल्याला भारताचं संविधान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण विश्वातील असे एकमेव नेते आहेत, असा एकमेव महापुरुष आहे की ज्याने माणसाला माणूस पण नाकारणारी मनुस्मृती एका हाताने जाळली आणि त्यांच्या त्याच कालखंडामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून देणारं भारतीय संविधान लिहिलं. अशा या महामानवांचे तुमच्या आमच्यावर खूप उपकार आहे. मला परत सर्वांना आवाहन करावंसं वाटतं की हे जे काम ताईंनी
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती तळेगाव दाभाडे यांच्या वतीने वर्धापन दिन साजरा केला जात असताना या स्मारकासाठी अतिशय खडतर असे आमच्या ताईंनी जे कष्ट केले, माझा आणि ताईचा खरं सांगू का तुम्हाला चारच दिवसापूर्वीचा परिचय, म्हणजे मला भोसले ताई काहीच माहित नाहीये. त्या मला निमंत्रण देण्यासाठी माझ्या ऑफिसला आले होते. त्यावेळी दाप उरुणमधील ते गोपाळ तंत्रपाळे वगैरे लोक होते, त्यांनी सांगत असताना कळलं की ताईंनी ह्या स्मारक समितीसाठी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी राहत होते ते निवास निवासस्थान मिळवण्यासाठी खूप अतिशय परिश्रम घेतलेले. ते या संस्थेचे अध्यक्ष आहेत, किसनराव थूल हे सचिव आहेत, एल डी कांबळे उपाध्यक्ष आहेत, संजय गायकवाड, दिनेश गवई, भागवत बिराडे आणि संतोष मेश्राम. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना ही जी समिती आहे, ही जी कमिटी आहे, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी मला या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेले. माझंही आज या निवासस्थानी पहिल्यांदाच कित्येक वर्षानंतर मी आज आलेलो. त्यामुळं ज्यांनी भारताची राज्यघटना लिहिली, ज्यांच्यामुळे तुम्ही आम्ही आज सर्वजण सर्व क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी लिहिलेलं संविधान, संविधानाच्या जोरावरतीच आज तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र आहोत. त्या विश्वरत्न बाबासाहेबांनी ज्या ठिकाणी आपलं वास्तव्य या ठिकाणी केलं, त्या पवित्र वास्तव्यामध्ये आज मला येण्याचा मान मिळाला. मी स्वतःला भाग्यवान समजतो. त्यामुळे सर्वप्रथम मी रंजनाताई भोसले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
मी आता ताईशी बोलत असताना ताईंनी मला सांगितलं, मला वाटतं चौदा चार दोन हजार चौदाला ही वास्तू तुमच्या ताब्यात, बाराला तुमच्या ताब्यात आलेली. त्यानंतर तेव्हापासून ताई खरं तर ही वास्तू जपण्याचा मनापासून प्रयत्न करतात आणि सर्वतोपरीने बाबा समाजासाठी ज्यांच्या नावावरती आज संपूर्ण देश, आज संपूर्ण जग ज्यांनी जे संविधान लिहिले त्या संविधानाच्या जोरावरती चालतं, त्याचं वास्तव्य खरं तर तुम्ही आम्ही पुणे जिल्ह्यामधील सर्वजण आहोत. तर आपण सर्वात पहिलं बघितलं तर आज आपण सर्वजण भाग्यवान आहोत की आज बाबासाहेबांच्या निवासस्थानी तुम्हाला आम्हाला या ठिकाणी येऊन वर्धापन दिन साजरा करण्याचा किंवा साजरा करत असताना तुम्ही आम्ही या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वजण सहभागी झालेले. खरं तर आता ताईशी बोलत असताना ताईंनी दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत की समोरची जागा जी ताई आहे ती ती वैयक्तिक मालकांची जागा आहे का, आणि त्या लोकांनी त्याची प्राइस म्हणजे किंमत आपल्याला सांगितलेली. हो, आता त्यांचं काय म्हणणं आहे की त्यांनी ते नऊ कोटीला, मग तुम्ही शासनाकडे वगैरे काय असा पाठपुरावा नाही नाही आता वास्तविक बघितलं तर माझ्यापेक्षा तुम्ही बरेच लोकांना राजकारणी पुढारी बिडारी बघितले असतील, पण मी ताईंच्या समक्ष तुम्हाला सर्वांना सांगतो की आपण शासनाकडनं याचा पाठपुरावा करू. जर शासनाच्या वतीने आज शासनाकडे उपाध्यक्ष पदाची जबाबदारी खरं तर मला तुमच्या वतीने भेटलेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे भेटलेली. तर सर्व प्रथम आपण उपाध्यक्ष या नात्याने शासनाकडे त्याचा पाठपुरावा करू. पण तरी पण मी एक सांगतो, शासनाकडनं जर आपल्या सर्वांना किंवा तुमच्या वतीने पण मी काम करणार आहे, एक आपल्या भागाचा आमदार, एक महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष या नात्याने जर आपल्याला शासनाकडनं पाठपुरावा करत असताना काही कमी पडलं असेल तर वैयक्तिक जसं की आता ताईंनी सांगत असताना आपण सर्वजण सरळ हाताने मदत करून जी काही त्यांनी किंमत सांगितलेला सांगितलेली असेल ती पूर्ण करण्याचं आश्वासन मी आज तुम्हाला या ठिकाणी देतो ताई. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची चाललेली चळवळ तुम्ही आणि तुमच्या ग्रुपनी चालू ठेवलेली, त्यामुळं मी एक संस्थेचा सभासद, आपल्या भागातील आमदार, बाजूलाच मी तुमच्या भागातील आमदार आहे, त्यामुळं जर तिथं काय अडचण येत असेल त्यासाठी मी सर्वतोपरी माझ्या वतीने, शासनाच्या वतीने मी नक्कीच शंभर टक्के तुम्हाला मदत करेन. दुसरी गोष्ट की काम करत असताना ताई जर तुम्ही शासनाकडे काय पाठपुरावा केला असेल तर त्या सर्व पाठपुराव्याची कागद कागदपत्र तुम्ही जर मला दिली तर आज आपण कितवा वर्धापन दिन तुमचा? हा तेरावा वर्धापन दिन आहे. मी आज या ठिकाणी आलेलो. चौदाव्या वर्धापन दिनाला आपण ह्या टायमालाच आपल्या या स्मारकाची प्रगती झालेली आपल्या सर्वांना दिसत. याच्या ताई सांगतील, समिती सांगेल, त्या सर्व समितीच्या ज्या काय अडीअडचणी असतील त्या शंभर टक्के मी माझ्या वतीने पूर्ण करेल, एवढंच आश्वासन आज या ठिकाणी देतो. ताई, मी आज स्वतःला भाग्यवान समजतो की मी आज चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळं नक्कीच तुमची जेवढी या स्मा स्मारक समितीची आणि उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बांधवाची जी मनापासून इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी नक्कीच कटिबद्ध राहील, एवढंच आज वर्धापन दिनाच्या निमित्त मी सांगू इच्छितो. तसेच हे स्मारक पर्यटन स्थळ म्हणून आपण घोषित करण्यासाठी शासन पाठपुरावाही आपण तुमच्या वतीने मी पाठपुरावा करील, एवढंही आश्वासन आज या ठिकाणी देतो. ताई, आज आपण आम्हाला बोलवलं आणि आमचा मान सन्मान केला. एक आपल्या समाजाचा, एक आपल्या लोकांमध्ये आणि एक सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याचा आपण सत्कार केला, त्याबद्दल समितीचा मी मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.